नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व पक्षांकडून जोरदार तयारी सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने राज्यात चांगलेच यश मिळवले. आता विधानसभेसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. असं असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते bhaskar jadhav यांनी शिर्डीत मोठं वक्तव्य केलं आहे. विधानसभा निवडणूक महाविकास आघाडीसाठी डोकेदुखी ठरू शकते. ठाकरे गटाकडे असलेल्या जागेवर काँग्रेसकडून दावा सांगितला जात आहे. यावर bhaskar jadhav यांनी शिर्डीत काँग्रेस नेत्यांना चांगलंच सुनावलं. उद्धव ठाकरेंमुळे काँग्रेसचे खासदार निवडून आलेत याचं भान ठेवा, अशा शब्दात राज्यातील काँग्रेस नेत्यांना जाधव यांनी सुनावलं. शिवसेनेचे आमदार bhaskar jadhav यांनी वाढदिवसानिमित्त साईबाबांचे दर्शन घेतले. दर्शनानंतर माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी नाव न घेता राणे पुत्रांचाही समाचार घेतला. ते म्हणाले की चुंगमुंग दीड फुटे शहाणे मला आव्हान देतात, पण मी निवडून येईल, काळजी करू नका, असं आश्वासन विश्वास जाधव यांनी व्यक्त केला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.